Hi guys, welcome back to my channel आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. So तुम्ही इथे बघताय मी काजू आणि अक्रोड हे मी थोडेसे तुपामध्ये मस्त परतवून घेतलेले आहेत आणि मी इथे खोबरं भाजून घेतलं आहे आणि आता हे सगळं मी मिक्सरमध्ये मिक्स करणार आहे. आणि आपण आज बनवतो आहे मिक्स ड्रायफ्रूटचे लाडू. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, मी इथे काजू, अक्रोड यांना मस्त तुपामध्ये परतवून त्यांना मिक्सरमध्ये मिक्स केलेलं आहे मस्तपैकी. मग मी विचार केला एक ट्राय तर करूया की आपल्याला स्लोमो जमतो आहे की नाही. थोडासा जमलेला नाही आहे असं मला वाटतं आहे. सो नेक्स्ट टाईम मी अजून चांगला बनवायचा प्रयत्न करेन. सो मी इथे बदाम पण तुपामध्ये परतवून घेतले होते, ते इथे मी दाखवायचं विसरली आहे, त्याची पण मी पूड केली आणि हे सगळं मिश्रण मी एकत्र केलं. त्यानंतर मी डिंक पण तुपामध्ये परतवून घेतलेले आहेत आणि ते पण मी या मिश्रणामध्ये टाकते आहे. सो परत इथे आला आहे एक स्लो मो विथ डिंकासोबत. त्याच्यानंतर माझ्या या मनुका मी थोड्या फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, म्हणून मी त्यांना थोडंसं गरम करून लगेच काढून घेतलेलं आहे गॅसवरून. तो तुम्ही आता बघताय व्हिडिओमध्ये मी गूळ आणि पाणी हे मिश्रण पाक करायला ठेवलेलं आहे. सो हे जेव्हा माझं मिश्रण रेडी झालं तेव्हा मी या लाडूमध्ये टाकलेलं आहे. सो याच्यामध्ये मी डिंक पण टाकलेले आहेत आणि एक जो डिंकाचा काही भाग होता त्याचं मी मिश्रण बनवून त्याची पूड करून मी या लाडूमध्ये टाकते आहे. सो झटपट आहेत माझे हे ड्रायफ्रूटचे लाडू. आणि हां, ते जे मी गुळाचा पाक टाकला आहे त्या लाडूच्या मिश्रणामध्ये, ते सगळं थंड झाल्यानंतर मी लाडू वळलेले आहेत. सो इथे रेडी होत आहेत माझे ड्रायफ्रूटचे लाडू. मी या सगळ्या मिश्रणाला mix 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 करते आहे. थोडंसं गरम होतं बट काही हरकत नाही. Mix and mix and mix mix. आता जेव्हा मी हे सगळं मिश्रण मिक्स केलेलं आहे, एकत्र केलेलं आहे, एकजीव केलेलं आहे, तेव्हा ते व्हिडिओमध्ये दिसतंय ते या पद्धतीने दिसतं. सो रेडी आहेत माझे झटपट डिंकाचे या ड्रायफ्रूटचे लाडू. Tada! Hopefully you like this video. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. Bye, take care, stay tune guys, and परत एकदा happy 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 new year.